नमस्कार, Yoga with Seema Khade चॅनलमध्ये मी अगदी तुमचं मनापासून स्वागत करत आहे. मी अनुलोम विलोम प्राणायाम कसं करावं त्याच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया. याला इंग्लिशमध्ये अल्टरनेट नोस्ट्रिल ब्रिदिंग असं म्हटलं जातं. ओके, सुरू करण्याअगोदर आपण काही सामान्य श्वास घ्यावे, जसं की शोल्डर्स रोल बॅक करावेत, पूर्ण पाठीचा कणा ताठ ठेवा किंवा तुम्ही सपोर्ट घेऊनही बसू शकता किंवा चेअरवरती, सोफा सेटवरती, बेडवरती बसूनही करू शकता. फक्त पाठीचा कणा जो आहे स्ट्रेट असला पाहिजे, शोल्डर्स ॲक्टिव्ह असले पाहिजे. ओके, दोन्ही हात हे जे आहे चीन मुद्रामध्ये करावे. चीन मुद्रा करण्याअगोदर मी तुम्हाला दाखवते ती कशी करावी. इंडेक्स फिंगर आणि थंब जस्ट आपल्याला टच करायचे आहेत, खूप जास्त प्रेस करायची गरज नाही. आणि दोन्ही नीजवरती आपल्याला रेस्ट करून द्यायचे. हळूवारपणे डोळे बंद करायचे आहेत. घेतलेला श्वास सावकाश असावा. हळूहळू आपल्याला श्वास सोडायचा आहे. Inhale, slow exhale. Inhale, exhale. श्वास घेत आपल्याला बॉडीला आणि माइंडला प्रिपेअर करायचं आहे. रिलॅक्स. आता आपण आपल्या माइंडला आणि बॉडीला प्रिपेअर केलं आहे. आता आपण अनुलोम विलोम प्राणायाम कसं करायचं हे आपण जाणून घेऊया. फर्स्ट राईट हँडची प्रणव मुद्रा आपल्याला करायची, याला विष्णू मुद्रा असंही म्हटलं जातं. मी तुम्हाला दाखवते आता ती कशी करायची. इंडेक्स फिंगर आणि मिडल फिंगर ह्या दोन्ही फिंगर्स जे आहेत आतमध्ये फोल्ड करायच्या, बाकी फिंगर्स जे आहेत ते ओपन ठेवायचे. आता आपल्याला राईट नोस्ट्रिल क्लोज करायचे आहे, इनहेल करायचं लेफ्ट नोस्ट्रिल. आईज क्लोज करा बेटर फोकस आणि कॉन्सन्ट्रेशनसाठी. Inhale to the left nostril, exhale to the right nostril. Inhale to the right nostril, exhale to the left nostril. Inhale to the left nostril, exhale to the right nostril. Inhale to the right nostril, exhale to the left nostril. Relax. आपण जेव्हा लेफ्ट नोस्ट्रिलने श्वास घेतो तो घेतलेला श्वास आहे तो दोन सेकंदासाठी असावा, त्याच्यानंतर होल्डिंग चार सेकंदासाठी असावं आणि घेतल्यानंतर आपण जेव्हा श्वास सोडतो तो दोन सेकंदासाठी असावा. श्वास सोडूनही आपल्याला दोन सेकंदासाठी होल्ड करायचं आहे. त्याचा रेशो कसा असावा तर दोन सेकंदासाठी आपल्याला श्वास घ्यायचा आहे, चार सेकंदासाठी तो होल्ड करायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला दोन सेकंदासाठी श्वास सोडायचा आहे आणि सोडूनही आपल्याला होल्ड करायचा आहे. आता श्वास घेऊन आपण जेव्हा ब्रीथ होल्ड करतो त्याला सस्पेंड the breath असं बोलतात आणि श्वास सोडून आपण जेव्हा ब्रीथ होल्ड करतो श्वास सोडून रिटेन the breath असं बोलतात. ओके, आता याच्यामध्ये तुम्ही हळूहळू होल्डिंग जो ड्युरेशन आहे दोन सेकंदाचा पुढे आठ सेकंदापर्यंत वाढवू शकता. म्हणजे आठ सेकंदासाठी श्वास घ्यायचा, नंतर सोळा सेकंदासाठी तो होल्ड करायचा, परत आठ सेकंदासाठी श्वास सोडायचा आणि नंतरही होल्डिंग करायचा आठ सेकंदासाठी. असं तुम्ही रेग्युलर बेसिसवरती अभ्यास करून इम्प्रूव्हमेंट करू शकता. त्याचबरोबर आता लिमिटेशन्स काय आहेत ते बघूया. ज्या चिल्ड्रन्स ट्वेल्वपेक्षा कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांनी हे करू नये, चिल्ड्रन्सनी करू नये. का करू नये तर त्यांच्या रिस्पिरेटरी ऑर्गन्सची डेव्हलपमेंट होत असते, त्याच्यामुळे त्यांना अवॉइड करायचं आहे आणि कार्डिओ जे पेशंट्स आहेत त्यांनी पण अवॉइड करायचं आहे. आता टू गो तुम्ही रेग्युलर बेसिसवरती मॉर्निंगला बेस्ट राहील. मॉर्निंगला का करावं तर मॉर्निंगच्या हवेमध्ये प्रदूषणची मात्रा अगदी कमी असते आणि ऑक्सिजनची मात्रा जास्त असते आणि बॉडी आपली ॲक्टिव्ह असते ऑलरेडी, त्याच्यामुळे आणि बेसर बेटर कॉन्सन्ट्रेशनसाठी, फोकससाठी अर्ली मॉर्निंग हे किंवा ब्रह्ममुहूर्तावरती केलं तर अजूनच चांगलं बेनिफिट्स आपल्याला भेटतात. तर मॉर्निंगच्या वेळेत तुम्ही करावं आणि कधी करू नये तर शक्यतो जेवण केल्यानंतर करू नये, कारण की आपली बॉडी जी आहे वर्क स्लो डाऊन करते, त्याच्यामुळे थोडंसं फोकस आणि डिस्ट्रॅक्शन थोडंसं वाढलेलं असतं, बॉडीला शांततेची गरज असते, रेस्टची गरज असते, अशावेळी तुम्ही अवॉइड करायचं आहे. बाकी ओके, याचे फायदे जाणून घेऊयात आपण. अनुलोम विलोमचे भरपूर सारे फायदे आहेत, जसं की इरा नाडी आणि पिंगळा नाडी ह्या दोन्ही नाडी ज्या आहेत ते ॲक्टिवेट करायला मदत करते. आपण याच्या प्रॅक्टिस केल्याने ह्या दोन्ही नाडी ज्या आहेत ॲक्टिवेट होतात, त्याच्याबरोबर माइंड जे आहे काम आणि रिलॅक्स बनतं, त्याच्याबरोबरच आपली ग्रास्पिंग पॉवर ही इन्हान्स होते, मेमरी शार्पनिंग करण्यासाठी सुद्धा हेल्प करतं, पूर्ण बॉडीला नर्वस सिस्टीमला काम डाऊन करतं आणि आपली डिसिजन पॉवरसुद्धा इम्प्रूव्ह होते. रेग्युलर बेसिसवरती तुम्ही जेव्हा याचा प्रॅक्टिस कराल तर तुम्हाला ही अजूनही शांत म्हणजे तुमच्या आतमध्ये एक पीस, इनर पीस जे आहे तो आपल्या तो तुम्हाला अनुभवता येईल.
ओके, आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी किंवा तुम्हाला माझ्याबरोबर शिकायची इच्छा असेल तर तुम्ही माझी अपकमिंग जी बॅच आहे एक तारखेपासून लॉन्च होणार आहे तीसुद्धा जॉईन करू शकता. आणि मी तुम्हाला मा माझ्या इंस्टाग्रामची जी लिंक आहे पोस्ट करेन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, ओपन करा, त्याच्यावरती मला मेसेज टाईप करा, मी तुम्हाला पुढचे अपडेट कळवेन. Thank you.